नमस्कार. सत्यजितने मीरावरती विश्वास न ठेवल्यामुळे मीरा खूपच चिडलेली असते. मीराला खूप राग आलेला असतो. खरं सांगायचं तर सत्यजितने मीरावरती नको नको ते आरोप केलेले असतात, पण मीरा जेव्हा तिची बाजू समजावून सत्यजितला सांगते तेव्हा मात्र सत्यजित खूपच ओशाळल्यासारखा करत असतो. तो मीराची माफी मागत असतो, पण मीरा मात्र अजिबात त्याच्याकडे लक्षच देत नसते. तेव्हा लगेच सत्यजित म्हणतो, धूमकेतू, मी तुला शेवटचं विचारतो, तू माझ्याशी बोलणार आहेस की नाही? नाहीतर त्या टकल्याला जाऊन तिकडं फोडतोच. आणि सत्यजितने त्या सुजित कुमारला फोन केलेला असतो आणि त्याला म्हणत असतो, ए सुजित कुमार, तू माझ्या बायकोबद्दल मला नाही नाही ते सांगितलंस, म्हणून तर मी येऊन बडबडलो, म्हणून तर मी येऊन तिच्याशी भांडलो. आता तर मला तिच्याशी बोलायची सुद्धा इच्छा नाही. खरं सांगायचं तर तुझ्यामुळे तुझ्यामुळे मी माझ्या बायकोशी असं वागलो. आता तर मी तुला सोडणारच नाही. सुजित कुमार, तुझी तर वाट लागलीच, आता बघ तुझी कशी वाट लावते ती. तेव्हा मात्र सुजित कुमार चांगलाच घाबरल्यासारखं मीराला सत्यजित दाखवत असतो. थांब थांब, मी आलोच. आणि सत्यजित तिथून निघत असतो. त्यावेळेला मीरा सत्यजितच्या हातातील फोन घेते आणि सत्यजितला म्हणते, अहो काय चाललंय? आणि ती हॅलो हॅलो करते. त्यावेळेला सत्यजित हसायला लागतो. सत्यजित म्हणतो, काही नाही, काही झालं नाही, उगाचच तू घाबरलीस, असं काही नाही, अजिबात विचार करू नकोस. खरं सांगायचं तर मला तुझ्या या गोष्टीचा त्रास होतोय, त्रास. तुझं हे वागणंच मुळात मला पटत नाही. आता तर मला तुझं हे वागणंच कळत नाही. प्लीज प्लीज मीरा, प्लीज, तू काय ते नक्की सांग. तेव्हा लगेच मीरा बोलते, अहो तुम्ही कशाला उगाच काळजी करताय? मी तुमच्यावरती काही मुद्दामून चिडले नव्हते. तुम्हाला कळतंय का मी तुमच्यावरती का चिडले होते ते? तुम्ही माझ्यावरती अविश्वास दाखवलात म्हणून, बाकी काही नाही. तुम्ही उगाचच काळजी करताय. एक गोष्ट लक्षात ठेवा, मी तुमच्यावरती कधी चिडू शकते का? मग तुम्ही कशाला काळजी करताय? तेव्हा लगेच सत्यजित बोलतो, धुमकेतू एकीकडे अशी बोलतेस आणि एकीकडे माझ्यावरती चिडतेस. तेव्हा लगेच मीरा बोलते, सॉरी, खरंच सॉरी, मला माफ करा, माझं चुकलं, खरंच मी असं वागायला नको होतं, प्लीज प्लीज मला माफ करा. तेव्हा सत्यजित बोलतो, माफ करू? अगं बाई, तू मला माफ कर, मला तुला मला तुझी माफी मागायची गरज आहे. मी तुझ्यावरती आरोप केले, तू प्रत्येक वेळेला या घराची काळजी करत असतेस, या घराच्या बाजूने उभी असतेस, पण मी मात्र तुझ्यावरती आरोप केले, तेही नको नको ते. प्लीज मला माफ कर. तेव्हा मात्र मीरा सत्यजितला बोलते, अहो मला तुम्हाला माफ करायची गरजच नाही, कारण मी तुमच्यावरती चिडलेलीच नाही. प्लीज प्लीज माझ्यावरती विश्वास ठेवा, मी काहीही मुद्दामून केलेलं नाही. तेव्हा सत्यजित मीराकडे बघत असतो. सत्यजित मीराला बोलतो, धूमकेतू एक गोष्ट लक्षात ठेवायची, काही झालं तरी लवकरात लवकर त्या सुजित कुमारला मात्र सोडायचं नाही, त्याला चांगलाच धडा शिकवायचा आणि जोपर्यंत त्याला धडा शिकवत नाही तोपर्यंत आपण शांत बसायचं नाही. आता मात्र मला कळून चुकलंय, काही झालं तरी लवकरात लवकर त्या सुजित कुमारच्या नाकावर टिचून काम मिळवावंच लागेल, नाहीतर खूप मोठा घोटाळा. त्यावेळेला लगेच मीरा बोलते, तुम्ही काही काळजी करू नका, तुम्हाला शंभर टक्के काम मिळणार, माझी पूर्णपणे खात्री आहे. त्यावेळेला लगेच सत्यजित बोलतो, मीरा तुला वाटतं तेवढं सोपं नाही, पण आता काही करून आपल्याला लवकरात लवकर सगळ्या गोष्टी व्यवस्थित कराव्या लागणार. त्यावेळेला लगेच मीरा बोलते, मी तुम्हाला एक गोष्ट बोलू का, बघा तुम्हाला पटते का. त्यावेळेला सत्यजित बोलतो, बोल ना. त्यावेळेला लगेच मीरा बोलते, आपण जर का आपलं स्वतःचं काहीतरी निर्माण केलं तर काय होईल? अहो तुम्ही गाडी चालवताय पण मान्य आहे, पण आता तर गाडी भेटतसुद्धा नाही, त्यामुळे प्लीज आपण सगळं काही नीट व्यवस्थित करूया. तेव्हा लगेच सत्यजित बोलतो, म्हणजे म्हणजे काय म्हणणं आहे तुझं? त्यावेळेला लगेच मीरा बोलते, खरं सांगू का काय म्हणणं आहे माझं, आपण छोटंसं असं काहीतरी चालू करूया जेणेकरून आपलं उत्पन्न तरी चालू होईल. तेव्हा मात्र मीरा सत्यजित म्हणतो, तुला वाटतं तेवढं सोपं नाही, ते जर का चालू करायचं म्हटलं तर आपल्याकडे पैसा पाहिजे. त्यावेळेला मीरा बोलते, हो पैसा तर आहेच, पैसा तर मला कळतो, पण तुम्ही नका काळजी करू, पण लवकरात लवकर मी पैशाची सोय करते, तुम्हाला काळजी करायची गरज नाही, सगळं काही व्यवस्थितच होईल, तुम्ही नका काळजी करू. त्यावेळेला लगेच सत्यजित बोलतो, मीरा पण तुझं नक्की म्हणणं तरी काय आहे? तेव्हा लगेच मीरा बोलते, आता तुम्ही बघा मी काय करते ती, नाही ना त्या त्या सुजित कुमारला चांगलाच धडा शिकवला तर नावाची तुम्ही अजिबात काळजी करू नका, सगळं काही व्यवस्थितच होईल, तुम्हाला काळजी करायची गरजच नाही.
मीरा नाही मी.
तेव्हा मात्र सत्यजित बोलतो, खरं सांगू का, माझा तुझ्यावरती विश्वास आहे आणि तू जे काही बोलशील ते मी करेन.
तेव्हा मीरा बोलते, मग तर काळजीच करू नका, सगळं व्यवस्थितच होणार, तुम्हाला काळजी करायची गरजच नाही. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं की सत सत्यजित बाहेर जात असताना देविका आडवी येते. त्यावेळेला सत्यजित बोलतो, देविका अगं किती वेळा सांगायचं तुला, माझ्या नादाला लागू नकोस, तरीसुद्धा तू का मला त्रास देतेस? एक गोष्ट लक्षात ठेव, काही झालं ना तरीसुद्धा तू जर का माझ्या नादाला लागली नाहीस तर बरं होईल. तेव्हा लगेच देविका बोलते, सत्यजित सकाळी तुझी बायको जे काही वागली ते तुला चुकीचं वाटत नाही? त्यावेळेला लगेच सत्यजित बोलतो, देविका अगं एक गोष्ट लक्षात ठेव, मुळात तुझी लायकीच नाही माझ्या बायकोबद्दल काही बोलायची. आणि एक गोष्ट आता कायम लक्षात ठेवायची, तू कितीही प्रयत्न केलास तरीसुद्धा माझ्या बायकोबद्दल तू काहीही बोलू शकत नाहीस. तेव्हा मात्र देविका बोलते, तुझ्या बायकोने काही करावं आणि काही झालं तरीसुद्धा लवकरात लवकर सगळ्या गोष्टी सॉल्व्ह कराव्या. आता तर मी सगळंच काही मान्य करते, पण एक गोष्ट मात्र मला कळून चुकली आहे की काही झालं तरी लवकरात लवकर सगळं काही नीट होणार आणि तुझ्यासारख्या तुझ्यासारख्या मुलीला आम्ही दोघंही धडा शिकवणार. आता तू बघ तुझी अवस्था काय करतो ती. नाही ना तुला चांगलाच दणका दिला तर नावाची नावाचा सत्यजित नाही मी. आता तू फक्त तुझे दिवस मोजायला घे. तेव्हा मात्र सत्यजित खूपच चिडलेला असतो.
तेव्हा लगेच देविका बोलते, तुला तुझ्या बायकोचं लय कौतुक, पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेवायची सत्यजित, एक ना एक दिवस तीच तुझा घात करणार. तेव्हा लगेच मीरा बोलते, नको काळजी करूस देविका, अगं मी माझ्या नवऱ्याचा घात कधीच करणार नाही आणि तुझ्यासारखी खोटारडी नाही आहे मी. एक गोष्ट लक्षात ठेव, तुझे दिवस भरलेत माझे नाही. तेव्हा मात्र देविका खूपच घाबरते. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर देविकाला चांगलीच अद्दल मीरा आणि सत्यजित घडवू शकतील का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.